सुनील नगर येथे पिण्याचे पाण्याच्या पाईपलाईनला गळती, हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाया. MIDC Sunil नगर भागातील करुणा हॉटेल शेजारी बनशंकरी हॉटेलला जाणाऱ्या रस्त्यावर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गळती झाल्याने लाखो लिटर पिण्याचे पाणी रस्त्यावर वाहत आहे. एकीकडे संपूर्ण शहरात पाण्याची टंचाई आहे, तर करुणा हॉटेल शेजारी पाईप लिकेज झाल्याने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. गेल्या कित्येक दिवसापासून रस्त्यावर पाणी साठून आहे, त्यामुळे या परिसरात डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून या डासांमुळे परिसरातील नागरिकांना डेंग्यू, मलेरियाची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याकडे पालिकेचा आणि या भागातील लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष करत आहेत. लवकरात लवकर या पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन गळती दुरुस्त करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर आंदोलन करू, असे येथील नागरिकांनी साम्राज्य न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलंय.
मी शिवशरण भंडे, राहणार नीलमनगर. मी इथं कामगार वसाहतमध्ये कामाला जातो. रोज येताना जाताना बघतोय की 10 ते 12 दिवस झालं, इथं सुनील नगर करुणा हॉटेलच्या बाजूला एक वाल गळती आहे, त्याला कोण बघणार नाही. काही लोक एका घागरासाठी किती तर तडफडत राहते पाण्यासाठी. इथं लाखो हजारो लिटर पाण्या वाया जावलेलं. संबंधित अधिकाऱ्यांनी याचा ताबडतोब वाल रिपेरी करून गळती थांबवावी अशी माझी विनंती.